आज होती अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयाच्या पुरणपोळीचा मस्त स्वयंपाकाचं जेवण झालं. एवढा भयंकर आळस आला होता, पण तो आळस झटकून कामाला लागले, कारण मला जायचं होतं सासरी. आईनं बरंचसं सामान पण बांधून दिलं होतं, कारण एक बॅग असली तर दुप्पट बॅग माहेरून जाताना होतच असते. तशी माझी पण तशी झालेलीच होती. जाता जाता सगळ्यांच्या पाया पडले आणि जायला निघालो. जाताना वाटेतच कुल्फीचं एक छान शॉप आहे, इथं कुल्फी छान मिळतात, म्हणून मग दादाने 4-5 कुल्फ्या घेतल्या. आणि आता ST स्टँडवर बस यायला खूप जास्त उशीर होता, म्हणून कुल्फी खायला सुरुवात केली. पण जशी कुल्फी खायला सुरुवात केली तशी लगेच बस आली. मग ती कुल्फी अर्धवट खाल्ली आणि बसमध्ये बसलो. आता तसा तर लालपरीचा प्रवास करण्याची चेरूला आम्हाला सगळ्यांना सवयच आहे आणि 6 महिन्यापासून तो हा प्रवास करतोच आहे. गावी पोहोचलो, त्याच्यानंतर मस्त बार्गेनिंगचा पहिल्यांदा आनंद घेतला, जो की मी खूप मिस करत होते. घरी पोहोचलो आणि बघितलं तर घरात एवढी जास्त धूळ झाली होती की काय सांगायचं. आता ही धूळ उद्यापासून मला साफ करायची आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.